व सेवेचा गौरव आपल्या भाषणामध्ये केला. pandurang dede यांनी मराठवाड्यामध्ये शिक्षकेतर चळवळ जिवंत ठेवली. त्यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर अनेक लढे दिले आणि यशस्वी करून दाखवले, असे प्रतिपादन वाल्मीक सुरासे यांनी यावेळी केले. यावेळी pandurang dede यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महासंघाचे अध्यक्ष वाल्मीक सुरासे, मराठवाडा अध्यक्ष तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष आसाराम शेळके, सचिव आरूप शिंदे, उपाध्यक्ष अनिल पळसकर, सामाजिक कार्यकर्ते नरसिंग घोडके, माजी विस्तार अधिकारी गायकवाड, सौ प्रेमला देडे, ऋषिकेश देडे, पत्रकार शिवाजी कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आज लातूरमध्ये आमचे मित्र pandurangji dede हे वयत नियमा नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाले आणि त्यांचा सन्मान व्हावा, कारण ते शिक्षण क्षेत्रातील चळवळीमध्ये काम करणारे एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणून त्यांची ना फार मोठी आमच्या चळवळीमध्ये ओळख आहे. चळवळ काय असते ह्या व्यक्तीने मरा मराठवाडाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्ह्यामध्ये या महासंघाचा कार्यभार चालत असताना मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना चळवळ जाणीव करून दिली. शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रश्न हाती घेण्यासाठी वेगवेगळ्या बैठका घेऊन लोकांना त्या ठिकाणी प्रेरणा दिली. आणि मी असं म्हणेल की राज्य शासनाकडं आमचे जे काही प्रश्न प्रलंबित होते त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी सतत त्या ठिकाणी लढा दिलेला आहे. मी आज या ठिकाणी pandurangji dede यांना भावी आयुष्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं पुढील भावी आयुष्य आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्याने निरोगी आयुष्य लाभो.
मी आसाराम शेळके, संभाजीनगर जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा अध्यक्ष असून मराठवाड्याचा अध्यक्ष आहे.